जय भीम, नमो बुद्धाय. बंधूंनो, माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांनी महारवतनाच्या जमिनी परत मिळवून द्या अशा प्रकारचे जे पत्र माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना दिले आहे, याबद्दल माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांचे अभिनंदन करणे हे उचित ठरेल, कारण ते आज संसदेमध्ये आहेत आणि संसदमध्ये असल्यामुळे आवाज उठवणे हे त्यांचं कर्मप्राप्त आहे. त्यामुळे त्यांच्या पत्राचा विचार होईल की नाही याबद्दल फार शंका वाटत आहे. परंतु पंतप्रधानांनी तातडीने पत्राचा विचार करून महारवतनाच्या बळकावलेल्या जमिनी परत करण्याचा हुकूम सोडावा, त्यांनी आपली ऑर्डर सोडावी, त्यामुळे त्यांचेही अभिनंदन करण्यात येईल. परंतु हे सारे सत्यात उतरेल काय असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. माननीय हंडोरे साहेब यांनी आपल्या महापौर आणि समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी आपल्या कार्यकाळात समाजाच्या आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक बाबतीत बरीच सुधारणा घडवून आणून उत्तम प्रकारचे कार्य केले आहे. त्यांनी प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राष्ट्रीय स्मारक निर्माण केले आहे. शिवाय महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधील गावात जातीयवादांचा तणाव निर्माण झालेला होता, त्यावेळी त्यांनी अन्याय अत्याचार झाले होते, त्यावेळी त्यांनी जातीने लक्ष देऊन शांतता निर्माण करून योग्य न्याय केलेला आहे. अशी समज समाज उपयोगी कार्ये केली आहेत हे नाकारता येणार नाही. आज महारवतनाच्या ज्वलंत प्रश्नी प्रश्न हाती घेतला आहे तो यशस्वी करावा, कारण त्यांना माहीत असेलच आपले पूर्वीचे अनेक पंतप्रधान होऊन गेले आहेत, त्यांना आपल्या समाजाच्या वतीने बौद्धांच्या सवलतीच्या बाबत, गायरान जमिनीबाबत आणि महाबोधी विहाराबाबत अनेक प्रकारे निवेदनं देण्यात आली, परंतु त्या बौद्धांच्या दलितांच्या निवेदनांना या त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी दे केराच्या टोपलीत टाकली असावी. या देशाच्या पंतप्रधानांनी किंवा राष्ट्रपतीने देशातील बहुजनांचे, दलितांचे निर्माण झालेले प्रश्न मानवतेच्या दृष्टीने सोडवले असते तर आज हे प्रश्न निर्माण आता निर्माण झाले नसते. याकरिता माननीय हंडोरे साहेब नुसते निवेदन देऊन काही होणार नाही, त्याकरिता आपल्या शेतकरी, बहुजन, दलित बांधवांचं, कष्टकऱ्यांचं संघटन करून आंदोलनात्मक सत्याग्रह मोर्चे असे कार्यक्रम राबवावे लागतील, याचा सुद्धा विचार करावा लागेल. आपले महामानव संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा कोकणातील खोत खोत लोकांनी आपल्या बांधवांच्या जमिनी बळकावलेल्या होत्या, त्यावेळी बाबासाहेबांनी कोकणात जाऊन आणि त्या खोतकीचा प्रश्न हाताळलेला होता, याची आपल्याला चांगली माहिती असेलच. म्हणून निवेदन देऊन देशाचे आपले पंतप्रधान महारवतनाच्या जमिनी परत करतील असे काही वाटते का? बंधूंनो, मी Manohar Mohite माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचा कोकण प्रदेश अध्यक्ष सेक्रेटरी होतो. काही वर्ष त्यांच्याबरोबर सामाजिक व धार्मिक कामकाज केली आहेत. त्यामुळे हंडोरे साहेबांच्या कार्याची कार्यपद्धती मला जवळून माहीत आहे आणि मी ती जवळून पाहिली आहे, अनुभवलेली आहे. मी या देशाचा नागरिक असून मला घटनेने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले असल्यामुळे माझे सामाजिक धार्मिक कार्य करण्याचे कर्तव्य असल्यामुळे आपल्या महाबोधी बुद्ध विहाराचा प्रश्न निर्माण होण्यापूर्वी महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या या मथळ्याखाली दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आपल्या देशाच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू व पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवली आहेत. त्यांना पत्र मिळाल्याची पोचपावती पाच दिवसांनी मला मिळाली आहे. परंतु मी एक सामाजिक नागरिक मतदार असून मला आजपर्यंत काही त्याचे उत्तर दिले गेले नाही. मला माहीत होते आपल्या पत्रांना इथे कोणी विचारणार नाही, ते केराच्या टोपलीत पडणार आहेत. त्यामुळे माननीय हंडोरे साहेब हे लढवय्ये नेते आहेत. ते वेगवेगळ्या मार्गाने सामाजिक प्रश्नावर लढा देतील यामध्ये शंका नाही. त्यांनी आजपर्यंत सामाजिक कामकाज केलेली आहेत, राजकीय पक्षामध्ये उच्च पद भूषवलेले आहेत. आजचा सम्राट सकाळी पाहिला आणि चंद्रकांत हंडोरे साहेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फोटोसहित जी बातमी निर्माण झा जी बातमी प्रसिद्ध झालेली आहे, जी जमिनीच्या प्रश्नांबाबत, ती वाचली आणि मला शंका निर्माण झाली की हंडोरे साहेबांना निदान त्यांचं अभिनंदन तरी करणं गरजेचं आहे. पंतप्रधान हंडोरे साहेब, आपण पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना महारवतनाच्या जमिनीबद्दल जे निवेदन दिले आहे याबद्दल आपले प्रथम जाहीर अभिनंदन. बंधूंनो, हा प्रश्न ज्वलंत असल्यामुळे मला याच्यामध्ये थोडक्यात माझे विचार मांडावे लागलेले आहेत. तरी हे जर योग्य आपल्याला वाटले असल्यास आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या पत्राला आपण उचित स्वरूपाचं स्वरूप द्यावं अशा प्रकारची मी आपल्याला नम्र विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.